अ, नमस्ते, डॉक्टर नाज़म अली कादरी फ्रॉम कल्याण फिलान हर्बोमेडिक्स से बात कर रहा हूँ. आज जो पंजाबी सर के माध्यम से उनके स्टूडियो में जो कैंप हुआ, वो एक परफॉर्मेंस उनका बहुत बढ़िया रहा. अट्ठाईस पेशेंट ने उन्होंने आज किया है और उनके सहयोगी आदरणीय हमारे सुनीता मैडम जी और उनके सहयोगी, उन्होंने सपोर्ट करा के आज का कैंप अ, अच्छी तरह से हुआ है. फिलान हर्बोमेडिक्स के माध्यम से कल्याण, भिवंडी और पनवेल, पेन इस भाग में जो कैंप लिए जाते हैं, उनमें से कॉम्पिटिटिव अभी सुनीता मैडम जी ने अ, जिनको चुना है, वो हमारे अ, पंजाबी सर, उनके माध्यम से अच्छा परफॉर्मेंस आ रहा है. इस फिलान हर्बोमेडिक्स के आज के कैंप में हमारे अ, साथ कोई ऐसे पेशेंट है, उनका एक्सपीरियंस वो अभी खुद बताएंगे. जैसे हमारे अ, मैडम जी है, अ, अन क्या नाम है आपका? नैना मैडम जी बैठे हैं और पड़ोस में बैठे हैं सोनाली मैडम जी, वो उनका एक्सपीरियंस शेयर करेंगे कि आज हमने यहाँ कैंपस में किस तरह से पेशेंट को चेकअप किया है, वो उनका खुद का एक्सपीरियंस बताएंगे. और फिलहाल हर्बोमेडिक्स के ये जो कैंप चल रहे हैं, पूरे महाराष्ट्र रहेगा, नागपुर, विदर्भ, पुणे, सांगली, सातारा, अ, mumbai, अ, नासिक, ठाणे और अन्य जगह पे नगर, श्रीरामपुर और ज़्यादा से ज़्यादा और भी ये जो महाराष्ट्र राज्य और संगठना जो अ, अधिकारी वर्ग एक रिटायरमेंट जो लोग होते हैं, उनके माध्यम से भी पूरा महाराष्ट्र में फिलान हर्बो के कैंपस का काम चल रहा है. और मैं धन्यवाद देना चाहता हूँ कि हर महीने जो कैंपस में नए नए परफॉर्मेंस मिलते हैं, उनमें से एक पंजाबी सर का आज का परफॉर्मेंस ठीक रहा और उनके कैंपस में जो एक्सपीरियंस लिया है हमारे मैडम ने, वो खुद उनके आ, खुद वो बताए बताने जा रही है. तो मैडम, बताइए आपका एक्सपीरियंस.
नमस्कार. म- मला आयुर्वेदिकवर विश्वास नव्हता, पण जेव्हा सुनीता मॅडमशी माझी ओळख झाली आणि मी तिला माझे प्रॉब्लेम सांगितले, तर ती बोलली की आमच्या डॉक्टर आहेत एक, ते येतात आणि इथे कॅम्प आहे, तर तू येऊन जा. तर मी आलेली आणि फर्स्ट म्हणजे मी आधी एम डी डॉक्टरकडे रिपोर्ट, सगळं ब्लड टेस्ट केलं, सगळ्या गोष्टी रिपोर्ट आल्या आणि मी डॉक्टरांना सांगितलं नाही आणि डॉक्टरांनी जे रिपोर्टमध्ये आहे ते सर्व गोष्टी खरं खरं सांगितलं ती. त्याच्यानंतर आम्ही मॅच केला तर रिपोर्टमध्ये आणि त्या सेम गोष्टी निघाल्या आणि मला असं वाटलं की हा काय चमत्कार आहे ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यानंतर मला खरंच ट्रस्ट झालं की आयुर्वेदिक is the best आहे. आणि ॲलोपॅथिकमध्ये असं होतं की तुम्ही काही काळानंतर परत तुम्हाला ते औषध सुरू करावं लागते आणि आयुर्वेदिकमध्ये स्लोली स्लोली तुमच्या शरीरावरती परिणाम व्हायला लागतात. धन्यवाद आणि sir thank you so much की तुम्ही सहकार्य करताय आणि आम्हाला बरं करा, हीच आमची विनंती.
ओके.
नमस्कार, मी सोनाली मिलिंद. मी कोपरखैरणेवरून आली, नवी mumbai वाशीहून. माझी मैत्रीण नयना आहे, तिचा एक्सपिरियन्स ऐकला. मी म्हटलं चला मी पण थोडा एक्सपिरियन्स घेते. तर म्हणून माझा मला माहीत होतं की आयुर्वेदिक औषध खूप चांगलं असते आणि ते त्याचे साईड इफेक्ट काहीच नसते. ॲलोपॅथीचे साईड इफेक्ट असतात, ते तुम्ही किती घेतलं तात्पुरती आराम पडतो, पण त्याच्यासोबत साईड इफेक्ट पण येतात. पण आयुर्वेदिकमध्ये असं नसतं. त्याच्यामुळे मला विश्वास होता, तरी मी म्हटलं चला डॉक्टरला एकदा भेटून घेते आणि आपलं काय नाडी बघून डॉक्टर सांगतात तर काय सांगतात ते पण बघूया, म्हणून मी आले. पण मला खरंच मी ज्या एम डी डॉक्टरकडनं जो माझा पहिलेचा रिपोर्ट होता, वजन, डायबिटीजचं वगैरे हे सगळं, तर त्या डॉक्टरनी बरोबर मला नाडी पाहून सांगितलं वजन काय आहे, तुमचं हार्ट कसं चाललं आहे, पंपिंग कसं आहे, सगळं व्यवस्थित इतकं नीट नेटकं आणि कमी याच्यात सांगितलं. त्याच्यामुळे माझा जास्ती विश्वास बसला आता. आणि ह्या कॅम्पमध्ये आले, मला खूप बरं वाटलं की मला छान एक डॉक्टर मिळाले आणि त्यांच्यामुळे जे पुढे प्रॉब्लेम होणार होते ते आत्ताच माझे सॉल्व्ह झाले. म्हणजे तो प्रॉब्लेम मला फेस करावा लागणार नाही आता. धन्यवाद. बस माझा एवढंच सांगणं आहे.
नमस्कार, मी सुनीता पाटील, कल्याण स्टेशनला माझी फिलान हर्बोमेडिक्सची फ्रेंचायझी आहे. आज अ, शिवाजी चौक अत्रे हॉलच्या इथे आज पंजाबी सरांनी आज जो कॅम्प अरेंज केला होता, खूप चांगल्या प्रकारे त्यांनी आज कॅम्प अरेंज केला. त्या त्यांना यादव सर, अजून स्वप्नील ह्यांनी खूप चांगल्या प्रकारे आम्हाला सगळं मदत केली. आणि आज फर्स्ट कॅम्प इथे होता तरी आमचे अठ्ठावीस पेशंट झालेत. It's okay. First कॅम्पमध्ये इतके पेशंट पण खूप असतात आणि फक्त त्यांचे बॅनर बघून आम्हाला बरेच कॉल आलेत. आणि जेव्हा आपण माउथ टू माउथ पब्लिसिटी करणार तो रिझल्ट अजून जास्त चांगला येईल. आणि मी डॉक्टरांचे पण खूप आभार मानते की त्यांनी पण वेळ काढून आम्हाला आजचा आज दिवस दिला कॅम्पसाठी. धन्यवाद.
अ, नमस्कार, माझं नाव प्रमिला धोत्रे. अ, मी माझी ओळख सुनीता पाटील मॅडम यांच्याशी झाली आणि मला कळालं की त्या फिलानमध्ये काम करत आहेत. अ, तर त्यांच्यासोबत राहून मला फिलान आणि त्यांचीही आवड निर्माण झाली. आता मी त्यांच्यासोबत ह्या सगळ्या कॅम्पमध्ये जाण्यामध्ये खूप आनंद वाटतो मला आणि मला मला स्वतःलाही हे प्रोडक्ट घेत आहे मी फिलानचे आणि मला त्यातून चांगला फरक पडलेला आहे. तर मी सगळ्यांना हेच म्हणेल की तुम्ही फिलानचे प्रोडक्ट घ्या. धन्यवाद.